नमस्कार, मी Umesh Tidke, sulphur mill company प्रतिनिधी. 17 नोव्हेंबर 2024 रोजी बाळासाहेब उगले यांच्या ग्रेप्सच्या प्लॉटवर सल्फर मिल कंपनीचा टेक्नोझेड नावाचा प्रोडक्ट आपण यांना डेमो दिला होता. तर यामध्ये त्यांना जे काही अनुभव आला आहे वापरल्यानंतर, हे आपण त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून ऐकूयात. एकंदरीत दादा, मला सांगा की आपण डेमोचे स्टेज कोणती दिली आणि काय तुम्हाला फरक जाणवला, हे सगळं एकंदरीत तुम्ही मला सांगा.
मी बाळासाहेब उगले, जोपूर, तालुका दिंडोरी. मी या सरांनी मला फेल झाल्यानंतर, म्हणजे फेल काढलं, दुसऱ्या दिवशी ते आले, त्यांनी मला टेक्नोझेडचा डेमो दिला होता. साधारण एक बिघासाठी त्यांनी दिला होता तो. तर त्याच्यात मला असे छान असे रिझल्ट पाहायला मिळाले त्याच्यात. म्हणजे ज्या प्लॉटला मी टेक्नोझेड सोडलेलं आहे त्या प्लॉटमध्ये मला ग्रीनरी आणि फळांची, आपले झाडांची लांबी किंवा पानांची रुंदी, त्याच्यानंतर शेंडा, या अनेक गोष्टीमध्ये खूप फरक जाणवला आहे. तसंच ज्या प्लॉटला दिलं नाही त्या प्लॉटमध्ये अजूनही पिंगट दिसतो ना. आणि ज्यावेळेस हा प्लॉट मी त्यांनी मला डेमो दिला त्यावेळेस पण हा प्लॉट आहे ना एकदम पिंगट दिसत होता. त्यानंतर आज चौथा पाचवा दिवस आहे, मला तो पिंगटपणा पण कमी झालेला वाटतोय आणि पानांची रुंदी वगैरे याच्यात पण बरेचसा फरक वाटतोय.
आणि घड निघाल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? घडाची संख्या वगैरे, घडाची येण्याचं काय प्रमाण आहे, त्याची साईज वगैरे, त्याच्याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
घडाची साईज पण थोड्या प्रमाणात वाढलेली आहे. म्हणजे जो घड पाहिजे ह्या अशा प्रकारे घड झालेला आहे चांगल्या प्रकारे. आणि दुसरीकडे जर म्हटलं तर दिलेलं नाही तिकडे या अशा प्रकारे अजून या अशा प्रकारे घड आहे. याच प्लॉटला हे बघा, इथं कट पॉईंट टाकलेला आहे आमचं इथं आणि इथं, इकडं या प्लॉटला दिलेलं आहे आणि ह्या प्लॉटला घड पण अजून छोटे छोटेचे.
अच्छा, लहान लहान प्रमाणामध्ये, छोट्या प्रमाणात आहे.
आणि ह्या प्लॉटला दिलं, ह्या प्लॉटचं जागीच निरीक्षण आहे आपल्याला, इथं लगेच घडाची संख्या म्हणजे घड पण लांब झालेला आहे, काळोखी पण चांगली दिसते.
घड पण वाढलेला दिसतो आणि काळोखी पण चांगली दिसते.
हे बघा, ही घडाची साईज बघा आणि इकडं एकदम छोटे घड दिसतात. हे अशा प्रकारे.
हा, इकडे घडाची संख्या एकदम लहान आहे आणि पानांची पण साईज एकदम लहान दिसते.
हा, गडाची पान पण छोटं दिसतंय आणि इकडे पान पण असं चांगल्या प्रकारे व्यवस्थित असं मोठं वगैरे दिसतंय या प्रकारे.
आणि एकंदरीत आपल्याला हे पण सांगता येईल की आता इकडं हे जे शूट आपल्याला फुटलेलं आहे, इकडे शूट हे फुटलेलं दिसते. आपण हा या ठिकाणी आपण डेमॉन्स्ट्रेशन घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही इकडे कुठेही बघा की इकडे शूट आपल्याला दिसत नाही या खालच्या साईडला. जेणेकरून काय होईल की जेवढी काही एनर्जी झाड लावतं की टेक्नोझेड आणि सल्फर आणि झिंक या मोठ्या यांचा अपटेक झाल्यानंतर जे काय आपलं नत्राचं प्रमाण आहे, नत्राचं प्रमाण वाढल्यामुळे जे काही आपले शेंडा फूट आहे ते शेंडा फूट आपल्याला दिसून येईल, ते बाकीच्या इकडे आपल्याला दिसून येणार नाही.
नाही, बरोबर.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
शेतकऱ्यांना तर मी विनंती करेल की त्यांनी टेक्नोझेड यांचं जे आहे कंपनीचं सल्फर मिल ज्या कंपनीचं जे टेक्नोझेड आहे वापरण्यास कुठली हरकत नाही.
सल्फर मिल.
चांगलं रिझल्ट आहे, प्रॉडक्ट पण चांगलं आहे.
आणि टेक्नोजेड ह्या प्रोडक्टचा एकरी 4 एकर हा डोस आहे. आपण पण छाटणीनंतर 15 दिवस, 30 दिवस, 60 दिवस आणि 90 दिवसापर्यंत आपण याचं 4 किलो एकरी प्रमाण आपण देऊ शकतो.